शासनाच्या धोरणानुसार घरकुल धारकांना शासनाकडून अल्पदरात रेती मिळवून द्यावी, यासोबतच मागील अतिवृष्टीत नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी सोमवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. यावेळी प्राध्यापक वीरेंद्र जगताप चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. घरकुल लाभार्थ्यांना शासनातर्फे 600 रुपये ब्रासप्रमाणे 5 ब्रास रेती मिळण्याचे धोरण जाहीर करण्यात आले होते. सद्यस्थितीत तालुक्यातील घरकुलाचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु घरकुल धारकांना अवैध रेती धारकांकडून रेती महाग घ्यावी लागते असल्याचे सांगत आम्हाला रेती केव्हा देता असा प्रश्न विचारत प्राध्यापक जगताप यांनी कार्यालयाच्या दालनात ठिय्या मांडला. यावेळी त्यांच्यासोबत शेकडो घरकुल लाभार्थी व कार्यकर्ते उपस्थित होते. मागील खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टी भरपाईत मतदारसंघातील अनेक शेतकरी वंचित राहिले होते. त्यांच्या मदतीचे काय असा प्रश्नही यावेळी तहसीलदारांना विचारण्यात आला. विद्यमान आमदार यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार असे आश्वासन दिले होते. त्यानंतर पुन्हा 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना लाभ मिळणार असे दुसऱ्यांदा आश्वासन दिले होते. अद्यापही धामणगाव रेल्वे मतदारसंघातील काही गावातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळाली नसल्याचे प्राध्यापक जगताप यांनी तहसीलदारांना लक्षात आणून दिले. यावेळी वातावरण चांगलेच तापले होते. आम्हाला लेखी आश्वासन द्या किंवा आम्हाला जेलमध्ये टाका असा पवित्रा प्राध्यापक जगताप यांनी घेतला होता. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाणे, बाजार समितीचे सभापती गणेश आरेकर, पंचायत समिती सदस्य अमोल होले, गोविंदराव देशमुख, शिट्टू सूर्यवंशी, निवास सूर्यवंशी, भानुदास गावंडे, हर्षल वाघ, महिला काँग्रेसच्या वर्षा देशमुख, श्याम पंपालिया, परीक्षित जगताप, देवानंद खुने, गोटू गायकवाड, सुमेध सूर्यवंशी, रुपेश पुडके, अनिस सौदागर, प्रफुल्ल कोकाटे, राजू लांजेवार, अवी वानरे, संकेत जगताप, बंटी माकोडे, कैलास दांडेकर, रमेश गिरुळकर, भीमा पवार, विलास मोटघरे आदी उपस्थित होते.
काय सांग?
तीन फेकू लोक या तालुक्याचे आहेत. सर्वात मोठा फेकू या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यांनी सांगितलं होतं 15 अगस्त 2022 तक सबको घर दूंगा, वो भी कांग्रेस जैसा कच्चा नहीं, पक्का घर दूंगा. पक्का घर, उसमें नल, नल में जल, घर में गैस की पाइपलाइन, उसमें एलईडी लाईट. हे घरकुलाची 2022 पर्यंतची घोषणा हवेत विरली. 26 जानेवारी 23 आला तरी मोदीची फेकू घोषणा अद्याप पूर्ण झालेली नाही. दुसरा फेकू म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. 600 रुपये ब्रासप्रमाणे सर्व घरकुल धारकांना आणि रोजगार हमीच्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या योजनेमधून मिळणाऱ्या घर विहिरीसाठी रेती देऊ, कमीत कमी 5 ब्रास तरी देऊ असं घोषणा करणारे विखे पाटील यांची घोषणा सुद्धा हवेतच विरली. आजही एकाही घरकुल धारकांना, विहीर धारकांना 600 रुपये ब्रासप्रमाणे रेती मिळत नाही. तिसरे फेकू आपले आमदार हेक्टरी 13,600 रुपये प्रमाणे दुष्काळी मदत जी दिवाळीपूर्वी काँग्रेसवाल्यांनी आंदोलन केलं म्हणून खोटं आंदोलन करतात आहे, म्हणून काँग्रेसवाल्यांच्या नावानं बोंब ठोकणारे आपल्या मतदारसंघाचे आमदार यांनी दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात देऊ असं जाहीर केलं होतं. व्हिडिओ शूटिंग आहे आमच्याजवळ, तेही केलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्री मोठा फेकू, त्यांनी 31 मार्च 2023 पर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल म्हणून सांगितलं, तीही मदत जमा झाली नाही. म्हणजे घरकुलही मिळत नाही, घरकुलासाठी रेतीही मिळत नाही, शेतकऱ्यांना दुष्काळाचे अतिवृष्टीचे पैसेही मिळत नाही आणि म्हणून झोपी गेलेलं हे फेकू सरकार आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हे घेराव आंदोलन केलं होतं.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.